Sangli त एक धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. Sangलीमध्ये 7 महिन्यांच्या गर्भवती असलेल्या महिलेनं आत्महत्या केलेली आहे. धर्मांतरणासाठी छळ केला जात असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. विवाहितेच्या वडिलांचा सासरच्यांवर असा आरोप आहे. पतीसह सासू सासऱ्यांना अटक करण्यात आली आहे. हगवणे आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यात खळबळ उडालेली असताना Sangliत एका गर्भवती असणाऱ्या महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला आहे. ऋतुजा राजगे असं विवाहित तरुणीचं नाव आहे. 6 जूनला ऋतुजानं तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शरद सातपुते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शरद, नेमकं काय घडलंय?
सौरभ, नक्कीच हगवणे प्रकरणानंतर महाराष्ट्रात असे दुर्दैवी घटना घडत आहेत आणि विशेष म्हणजे समोर येत आहेत. हे ऋतुजा ही उच्च शिक्षित विवाहित मुलगी होती. काहीच 2 वर्षापूर्वी त्यांचा विवाह झाला होता आणि कुटुंब तिचे सासू सासरे हे इतर धर्म स्वीकारून त्या धर्माचं अनुकरण करत होते. आपल्या सुनेनेही त्याचप्रमाणे धर्माचं अनुकरण करावं अशा प्रकारे त्यांची इच्छा होती. अनेक वेळा यासाठी तिचा छळही करण्यात आला होता, तिला जबरदस्ती करण्यात आली होती. उदाहरणार्थ माहेरील कुठे कार्यक्रम असेल किंवा त्यांचा कार्यक्रम असेल, हिंदू धर्माप्रमाणे न करता इतर त्यांनी जो स्वीकारलेला धर्म होता ख्रिश्चन धर्म याप्रमाणे करावा असा त्यांचा हट्ट होता आणि यातूनच तिला वारंवार छळ व्हायचा आणि या छळातूनच त्या ऋतुजा या विवाहित गर्भवती असताना तिनं आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. स्वरूप
शरद, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना, याचे अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ तुमच्याकडून. तुर्तास धन्यवाद.